आणि शेव नाही घेतला तर काय होतं दादी?
ओम भुवः ओम स्वाहा आपो ज्योतिरसं ब्रह्म भूर्भुवः. अविघ्न कलश नारायण घाणामय घाण सर्वलोकम इकाणः संगमधर्मये कसवसग्राय.
Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आज आहे हळदीचा दिवस. मेहंदी मी एवढीच काढली आहे कारण काल अनायाना खूप त्रास देत होती. ॲक्च्युली हर्षलच्या लग्न म्हणजे भावाच्या लग्नामध्ये ना ती ओके होती, म्हणजे कुणाजवळ पण राहायची, तर मम्मींजवळ ती मस्त राहिली, तर मी बऱ्यापैकी एन्जॉय करत होती. पण इकडे तसं नाही आहे, थोड्याशा रिस्पॉन्सिबिलिटीज पण आहे, प्लस अनाया मला काहीच करू देत नाही. म्हणजे लिटरली मी दिवसभर तिला घेऊनच फ्रस्ट्रेट झाली होती. सो संध्याकाळी पण मेहंदीच्या वेळी रोशन पण थोडा बिझी आहे बाहेर, त्याच्यामुळे तो तिला घेऊ शकत नाही आहे. सो त्याच्यामुळे तिच्यातच होती. तर मी काही जास्त मेहंदी काढली नाही, सो सगळ्यांना थोडी थोडी काढून दिली आणि मी पण एवढीच काढली. आणि कारण मग मला जेवण वगैरे तिला बघणं सगळ्या गोष्टी होत्या, तिला जेवण खाऊ घालणं, म्हणून मी थोडीशीच काढली. सो आज आहे हळद. सकाळी सकाळी आम्ही उठलो सगळे, आता मला वाटतं 8 वगैरे वाजले असतील. सगळ्यांच्या आंघोळा वगैरे होऊन सगळे रेडी आहे. स्वयंपाक चाललेला आहे, आमच्याकडे पाटी असते त्याचा स्वयंपाक चाललेला आहे. आता दिवसभरात काय होतं आज हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. सो ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग भेटूया पुढे.
आज होता हळदीचा दिवस आणि दिवसाची सुरुवात झाली पूजेपासनं. इकडे मस्त सगळ्यांची पूजेची तयारी चाललेली होती. म्हटलं तुमच्याशी सुद्धा थोडेसे ग्लिम्स शेअर करते.
आणि शेव नाही घेतला तर काय होतं दादी? काही नाही होत. आणि ह्या आहे रोशनच्या आजी, म्हणजे आमच्या मम्मींच्या आई आहे. सो आतापर्यंत आजी सगळे नातू नातवंड सगळे बघताय, अजूनही एकदम छान टन्नक आहेत आणि एकदम काय चिल आहे, चिल, एकदम कूल आजी आहे आमच्या, हो ना? <laughs> त्यांना असं वाटतं की व्हिडिओ कॉल आलाय तर पदर घ्यावं लागतं. <laughs>
तसं तर मी पूर्ण वेळ अनायाच्या सेवेत होती, ती बिलकुल खाली राहत नव्हती, मला तिला कंटिन्यू घेऊन राहावं लागत होतं. पण थोडा जर वेळ मिळाला, रोशन तिला बघत असेल, तेवढ्या वेळात मी काहीतरी छोटं मोठं काम करत होती. आणि इथे मी रांगोळी काढायला घेतली. सगळ्यात आधी तुळशीजवळ छोटीशी रांगोळी काढून घेतली, मग गेटमध्ये पण छोटीशी रांगोळी काढावी म्हटलं. तर ही रांगोळी कशी वाटते, मला जमली की नाही कमेंटमध्ये नक्की सांगा.
रांगोळी काढेपर्यंत घरात येऊन बघते तर पूजेची ऑलमोस्ट तयारी झाली होती. आमच्याकडे अशी पाटी तयार करतात. तुमच्याकडे ही प्रथा आहे का? पाटी तयार होते का? आणि ह्या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये असतात का? हे सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे आमच्या घरचे Rituals आहेत, ते काही फॉलो होत होते. सो इथे पूजेची ऑलमोस्ट तयारी झाली होती आणि मी सगळं काही शूट करू शकले नाही, पण जे काही मला ग्लिम्स घेता आले ते मी घेऊन ठेवलेले आहे. ही पाटी तयार झाल्यावर सगळेजण पाटीची पूजा करतात आणि 5 कुळाची वेगवेगळी माणसं जी लग्न घरात असेल ते सगळे मिळून ही पाटी छान मंदिरात घेऊन जातात. पाटीची पूजा झाली, मग देवाजवळून हळद घेऊन आले की ती हळद नवरदेवाला लागते. सो इथे दादांना हळद लागली. पहिले घरात 5 बाया अक्षवान करतात, तेल चढवतात, हळद लावतात आणि मग बाहेर निघून मंडपात जशी हळद आपल्याला खेळायची तशी आपण खेळू शकतो. आता मी तुम्हाला इथे कुठे दिसत नसेल त्याचं कारण असं की जेव्हा मी हळद लावत होते किंवा मी काय करत असेल तेव्हा व्हिडिओ शूट करायला कोणी नव्हतं किंवा प्रॉपर व्हिडिओ शूट झाला नाही आणि बाकीच्यांचा मी व्हिडिओ शूट केला म्हणून मग मी तिथे नाही.
हळद लावल्यानंतर सगळ्यांनी खूप धम्माल डान्स केला. मी पण थोडंसं एन्जॉय केलं, कारण अनाया झोपली होती. मग मध्येच मला जावं लागलं. अनाया उठली आणि मग मी तिला बघायला गेली. त्याचबरोबर मला रेडी पण व्हायचं होतं, कारण आमची पुढची पूजेची तयारी होती. त्यानंतर होती देवकुंडी. तर आमच्याकडे असं सगळं असतं, सकाळपासून हळद वगैरे लागल्यावर मग देवकुंडी होते आणि देवकुंडीची पूजा माझ्या आणि रोशनच्या हाताने होणार होती आणि त्यासाठी मी मस्त साडी वगैरे घालून इथे रेडी झाले. मी कशी दिसते हे मला नक्की सांगा.
याच्यावरती झाकण्या कुठे आहेत? झाकण्या. प्राणायामे विनियोग. दाबा ना ताई ते असं. हा. प्राणायामे विनियोगः. ओम भूः ओम भुवः ओम स्वाहा. आपो ज्योतिरसं ब्रह्म भूर्भुवस्वरं महा मन्महागणाधिपते नमो नमः. इष्टदेवताभ्यो नमो नमः. कुलदेवताभ्यो नमो नमः. नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो. संस्कार हाताला हात लावायचा. आखेन अविघ्न कलश नारायण देवता पूजनं च अहं करिष्ये. सोडायचं, परत चमच्यामध्ये पाणी भरून ठेवा. तत्रादोहणे कृता गणपती पूजन नावाजनमाधार कलश नारायण करिष्येत. अक्षता घ्यायच्या दोन्ही सुपर्णवरती व्हायच्या. गणानांत वा गणमंत्रेण मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. प्रार्थनापूर्वक नमस्कार करायचा. नमस्कारः नमस्करोमि. बोला गणपती बाप्पा मोरया.
मंगलमूर्ते महागणपतिदेवताभ्यो नमो नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारः नमस्करोमि. केलं का दिवा? पडीभर पाणी व्हायचं जमिनीवरती. हरिः ओम. सेवना पृथिवीनो भवान् त्रिचराणि वेशने चचाणः शर्म सप्रदाः वसुंधराय नमो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य त्या ठिकाणी हळद कुंकू व्हायचं. हरिद्रां गंगवां समर्पयामि. सौभाग्य सर्वलोकम इखाणः. चला या पाच जणी या पटकन. पृथिव्यां पयो परे भरून घ्यायचं पूर्ण. पयोः पृथिव्यां पयो परे पयो दिव्यन्तरिक्षे पयोदाः पयस्वतिः प्रतीशः सन्तु मह्यं. घ्या आणखीन पाणी थोडंसं काही खाली येऊ द्या ना पाणी, येऊ द्या ना थोडं खाली. बस जमलं. आता याच्यामध्ये घ्यायचं. त्रायुखंजमदग्नेः कसवसत्रायुखं दधे एतावानस्य मयि महादयांश प्रगाः पादस्य विश्वाभूतानि पार्श्वेन घाणा ममय घाणा सर्वलोकम इखाणः. याच्यात देऊन द्या आपल्याला पाणी द्या थोडंसं. बस. इकडे बघा, फोटोग्राफरकडे स्माईल करा असा. कॉन्टॅक्ट करा.
आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की मी एवढ्या शांततेत पूजेला बसलेली आहे तर हे कसं झालं, अनाया कुठे आहे? सो माझी वहिनी आली होती आणि तिनेच मला ही साडीसुद्धा नेसून दिली. इतकी सुंदर प्रॉपर, मला काही साडी इतकी छान नेसता येत नाही, ती आली म्हणून इतकी छान साडी नेसल्या गेली आणि अनायालासुद्धा तिने मस्त बघितलं. तर मग आमची ही 1-1.5 तासाची पूजा खूप छान पार पडली.
सर्वलोकम इखाणः. कारण की हे बांधल्याच्या नंतर तुम्हाला बांगड्या घालता नाही येणार म्हणून म्हणतो हा. श्रेष्ठते लक्ष्मी पत्न्यावहोरात्रे पार्श्वनद्राणि वाक्कम्मायणानि घाणा मुम्मई खाण सर्व द्रायुखञ्जमदग्नेः कसवसद्रायुखं मय देवे पुत्राखं अस्तुद्रायुखं. नाव घ्यायचे एकमेकाचे उखाण्यात नाव घ्यायला लागते उखाण्यात. म्हणजे नाव नाही मग पिढी. खाणा मम्मई खाणा सर्वलोकम इखाणः.
पूजा झाल्यानंतर लगेच नानोरा होता. थोडीशी नागपूरची आणि अमरावतीची पद्धत वेगवेगळी आहे, त्यामुळे मला कपड्यांचं गणित काही जमलं नाही. मी आधीच थोडेसे साधे कपडे घातले होते. मला वाटलं हळदीच्या वेळेस भिजावं लागेल, पण तसं काही झालं नाही. आत्ता भिजायचं होतं, मी पटकन माझी साडी चेंज केली आणि नॉर्मल कपडे घातले. पण अनायामुळे आज आम्ही वाचलो, आम्हाला काही ओलं केलं नाही, कारण ती थोडीशी चिडचिड करत होती. तिची चिडचिड झाली, झोप वगैरे झाली नव्हती म्हणून. सो आम्हाला आत्ता ओलं केलं नाही. आजचा नानोरा एवढा छान मजेदार नव्हता, पण पुढचा जेव्हा नवरी आल्यावर नानोरा होतो तो एकदम छान मजेदार होता. म्हणून पुढचे व्लॉग्स बघायला काही विसरू नका.
साक्षी वहिनी, 500 रुपये काढून द्या चिल्लर पटकन. माली मी नवरदेव मी जाईल. हो.
फोटो मारेंगे तो आवाज दे देना. फोटो मारेंगे तो आवाज दे देना.
लावा फोन, द्या बरं धावत जरा. हा, नाही पाहिजेच ना. हातही पुरले पाहिजे. नानू तिकडे लावतो. नानू.
नानोरा झाला की आमच्याकडे सगळेजण ओवाळणी घालतात. मग एक एक करून सगळ्यांनी ओवाळणी घातली. सगळे फ्रेश झालो. मी परत माझे कपडे मस्त चेंज केले. फायनली जे हळदीचे कपडे घालायचे होते ते मी घातले आणि मग आता अहेर होतात. मग आमच्याकडे अहेर पद्धती असते. सगळेजण आमच्या घरच्या फॅमिलीला अहेर आणतात. तर सगळ्यांनी मस्त अहेर वगैरे केले आणि त्यानंतर भरपूर काही गोष्टी झाल्या, पण त्या मला शूट करायला सगळ्या जमल्या नाही, कारण अनाया सारखी माझ्या हातात होती. पण जे काय होईल ते सगळं शूट करून तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि आता जे सुरू आहे ना, त्याला म्हणतात नीम लोण. यावेळी नवरदेव छान रेडी होतो आणि मग त्यानंतर सगळेजण निंबाचा पाला नवरदेवाच्या अंगावरनं उतरवून घेतात. बाकी छोट्या मोठ्या आणखी काही प्रोसिजर्स असतात, काही Rituals असतात, ते सगळे केले जातात.
काय नाही करत आहे म्हटलं? कोण्या पायानं?
उजव्या पायानं.
उजव्या पायानं. कुठं फेकत आहे?
आणि त्यानंतर मग नवरदेव मंदिरात जाऊन येतो. खूप साऱ्या घरी आजही गावांमध्ये नवरदेव काढला जातो. तो यावेळेस नवरदेव निघतो. खूप छान असं वरातीसारखं असतं. छान बँड वाजे, नाच गाणं सगळं काही होतं. पण आम्ही काही तेवढं केलं नव्हतं. साधं आता मंदिरात जाणार आहेत दादा. आणि यानंतर आजचा दिवस इथेच संपवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.